कशाचं टेन्शन घेतलं एवढं?
आलंय टेन्शन कशा तर तुम्हाला सांगून आणि बोलून काय उपयोग आहे का?
आम्ही काय माणसं आहे का? सांगून बोलून काय उपयोग आहे का करून?
काय सांगून बोलून काय सांगण्यानं कमी होणार आहे तूच सांग.
सांगितल्यानं मन मोकळं होत असतं जरा, टेन्शन कमी होत असतं.
काय मोकळं? काय ठिकाण काळात असते.
करायचं ठिकाणी करायचं असते.
देणार आहे, दे 10,000 रुपये लागायचं आता.
10,000 रुपये ते करून लगे.
होणार आहे मोकळं लगेच सांग.
असलं सांगू नका, जर सांग म्हणजे असं आमच्यापर्यंत असेल असं सांगा की.
काय तुमच्यापर्यंत आणि काय टेन्शन आलंय मला, टेन्शन पैशाचं.
पैशाचं टेन्शन.
नाव काढलं तर घाम फोटा लागला आहे का?
म्हणून तुम्हाला म्हणत असते मी, रोज मला देत जावा 100-50 रुपये, मी जमा करून ठेवत जाईन. आता आलेच ते का तुम्हाला कामाला? मग हाय तर बरं चांग भलं.
खरं आहे तुझं.
आणि नाही की पुन्हा असं डोक्याला हात लावून बसायचं.
काय डोक्याला हात लावून बसायचं?
असं असते न ऐकल्याचा परिणाम.
अजून जरा भांडत जा, मग तुला बरं वाटेल.
तेवढं जरा भांडणं केलं तर तुमचा जरा विचार असं दुसरीकडे जातील म्हणून भांडणं.
बसलोय तर बसून पण द्यायचं नाही, किती त्रास द्यायचा माणसाला ते पण कळत नाही.
किती द्यायचा? पाव किलो, एक छटाक, दोन छटाक.
कशाचं पाव किलो आणि काय आणि काय, माणसाला बसलेलं पण बघवत नाही.
तुम्हाला
गपचीप बसलो तर ती पण नाही.
तुम्हाला बघत आहे का आम्ही शांत बसल्याला? कसं डवचत आहे येऊन?
काय जरी केलं आणि किती जरी केलं तर आपल्या मनातलं दुःख आणि सुख हे आपल्या जवळ ठेवायला लागतंय बा. असं का बोलतो तुम्हाला विचार पडला असेल. असतं थोडंफार टेन्शन म्हणा आहे म्हणा, तेवढं चालायचं. तर तब्येत जरा बरी नाही माझी, कालपासून जरा खोकला, सर्दी आणि जरा असं अशक्तपणा आल्यावर झालाय मला. दिदू झोपा लागली आता, तिचा कालवा चालू आहे. आणि प्रॉब्लेम काय होतंय, दुसरा प्रॉब्लेम सांगतो, गरम लय होतंय आणि त्याच्यात पंखा बंद केलाय. तर तुम्हाला विचार पडला असेल पंखा बंद केलाय, तर व्हिडिओमध्ये आवाज कॅप्चर होतोय, त्यामुळे पंखा बंद केलेला आहे.
आणि आवड्स कॅप्चर झाली म्हणजे ती खुईंग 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 वाजते, त्याच्यानं जरा एवढं व्यवस्थित वाटणार नाही. आणि ज्या वेळेला आपण व्हिडिओ बघतो त्यावेळेला म्हणजे भरपूर हे होतं आहे, कारण ते त्यामुळं केलं. आता मित्रांनो, लय मोठा व्हिडिओ करत बसत नाही. आधी जरा डोक्याला टेन्शन आहे, डोकं पण दुखायला लागलं आणि तब्येत पण बरी नाही. उद्या नाहीतर परवा एक मस्त कॉमेडी व्हिडिओ बनवू आपण. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ बरोबर. तात्पुरता घेऊ एक छोटासा ब्रेक. Bye bye.